फुग्यामध्ये जर हवा जास्त भरली तर तोही फुटतोच, तर माणसाचं काय? माणसाच्या डोक्यामध्ये सुद्धा अशी अशीच हवा गेली तर एके दिवशी तो अधोगतीला लागतोच. अहंकार हा शत्रू आहे, अहंकार हा वाईट आहे. मी असं का बोलत आहे याचं उत्तरही तुम्हाला मी देतो. तीन दिवसापूर्वी अशी माहिती आली आहे की chala hava yeu dyaच्या दुसऱ्या पर्वातून निलेश साबळेंना डच्चू देण्यात आलेला आहे आणि त्यांच्या जागी abhijeet khandekar यांना आणल्याची बातमी आलेली आहे. प्रसिद्ध राशीचक्रकार शरद उपाध्ये यांनी निलेश साबळेबद्दल हे मत मांडलेले आहे. ते म्हणाले की chala hava yeu dyaच्या दुसऱ्या पर्वात निलेश साबळेच्या ऐवजी abhijeet khandekar यांना वर्णी लागलेली आहे. आहे मला वाईट वाटलं पण आश्चर्य वाटलं नाही. chala hava yeu dya या प्रोग्राममध्ये मला बोलवण्यात आले होते. मी अकरा वाजता तिथे पोहोचलो. तीन वाजेपर्यंत त्या त्या रूममध्ये कोणीच आले नाही. मला पाणी पाहिजे होते. मी एका दोघांना पाणी आणण्यास सांगितले. ते म्हणाले मी आणतो आणि ते परत आलेच नाही. मला रूम सोडू नका असे सांगण्यात आले. ते पुढे म्हणाले की निलेश, तुम्ही इतर क कलावंताच्या रूममध्ये जाऊन गप्पा मारत होतात, पण माझ्या रूममध्ये तुम्हाला यायला थेट चार वाजले. स्माइली न देता तुम्ही डायरेक्ट स्टेजवरच गेलात. इतरांचे शूटिंग तुम्ही खूप वेळा केलेत आणि माझ्या शूटिंग फक्त तुम्ही पंधरा मिनिटं आटपून घेतला. त्यावेळी इतर कलाकार हे मध्ये मध्ये बोलत होते. तुम्ही सारा दिवस माझा फुकट गे घालवला. एडिटिंगमध्ये माझी उत्तरे गाळलीत. बाहेर तुम्ही मला भेटले, वडीलकीच्या नात्याने मी तुम्हाला सल्लाही दिला, पण कार्यक्रमामध्ये तुम्हीच प्रमुख व्यक्ती होते, त्यामुळे तुमच्या डोक्यात हवा गेली होती. दुसऱ्याबद्दल आदर ठेवायला ठेवायचा असतो, पण तुम्ही ते बेपर्वा होतात. त्याचवेळी मला वाटलं की अहंकार हा अती वाईट, असे मत प्रसिद्ध राशीचक्रकार शरद उपाध्ये यांनी निलेश साबळेबद्दल मांडलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटत आहे की निलेश साबळे यांना या पर्वातून काढण्यात आलेले आहेत आणि abhijeet khandekar यांना वर्णी दिलेली आहे?